म्हणजे एका जिल्ह्यातले नाही, अवघड याच्यात असं असतं की एका जिल्ह्यातले नाही, कुठं ठराविक पत्ता नाही की याच पत्त्यावर राहू. आता आपल्याला एखादा सांगितला याचा एक पत्ता XYZ असा पक्का ठरलेला असतो परभणीत, इथं पत्ता तो नाही. कौतुक अजून आम्हाला बाकी आरोपी अटक करायची आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं थांबणार नाही. This is not accomplishment. स्वतःना आम्ही कॉम्प्लिसन्सी म्हणजे परिपूर्णता आम्ही घेणार नाही याच्यात, परंतु उघड झाला कुठेतरी, अन्यथा सगळ्या गावकऱ्यांमध्ये चिंता होती. माझ्याजवळ खाजगीतून बोलायचे, त्यांना आमच्या तपासावर त्यांचे समाधानी होते, परंतु खाजगीतून कुठेतरी चिंतेचा सूर होता जे आखाड्यावर राहतात, कारण त्या दिवशी देखील पाणी भरत होते लोक बरंच, पण कोणाला काही कळलं नाही, इतके इंटेरियरमध्ये होतं. पाण्याची लाईट त्या दिवशी होती, लाईट चालू होती, वीज चालू होती. तर याच्यासाठी हे महत्त्वाचं आणि याच्यासाठी माझ्याकडून तर दिलं जाणारे रिवॉर्ड, पण आमच्या DIG साहेबांनी, शहाजी मोपांनी देखील 25,000चा रिवॉर्ड यांना या टीमला आज घोषित केलेला आहे. सर्व टीमला 25,000चा रिवॉर्ड आणि आमच्यातर्फे देखील त्यांना योग्य पुरस्कार देऊन त्यांना रिवॉर्ड देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. हे आव्हान आहे आणि आव्हान पेलण्यास आमची परभणी पोलीस दलाची तयारी आहे आणि त्या आव्हानाला आम्ही तयार आहोत. त्यामुळेच आमच्या परभणी पोलीस दलाने, ज्याला आमच्या स्थानिक गुन्हे शाखेने लीड केलं आणि जिल्ह्यातील सर्व विविध ठिकाणची या तपासात निष्णात अशी आम्ही 9 पथकं तयार केली होती आणि संपूर्ण जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी आणि ज्यांना तपासात अनुभव आहेत हे यात सहभागी झालेले आहेत आणि त्या अनुषंगानेच जिल्हा लेवलला तपास चालू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
थोडा पलीकडे हात रे अंगावर यायला मला दिसणार नाही.
आणि जे उर्वरित आरोपी आहे त्यांना देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे आणि त्यांना निष्पन्न करून आम्ही लवकरात लवकर त्यांना देखील अटक करण्याचा प्रयत्न करत आहोत, या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
सर्व मुद्देमाल वगैरे काही आपल्याला हस्तगत झालेले आहे का?
आता सध्याला आत्ता अटक केलेला आहे, अजून आता तपासात मुद्देमाल हस्तगत करण्याची देखील प्रक्रिया होईल. सध्या अजून मुद्देमाल मिळालेला नाही.
सर, तब्बल 23-24वा दिवस निघाला, एकच आरोपी भेटला, पूर्ण जिल्हा कामाला लागला होता. यांनी कुठं कुठं काय काय केलं, काय माहिती समोर आलेली आहे का?
आता प्राथमिक तपासात फक्त त्याने हे प्रकरण केल्याचं सांगतोय, अजून कुठे काय काय केलेलं आहे ते त्याच्यात तपासात लवकरच समोर येईल.
हात रे हात.
त्याच्या आरोपी.
चालू असल्यामुळे देता येणार नाही. धन्यवाद.